जय Sailani Baba, नमस्कार, सलाम. माझं नाव आहे दीपक आणि तुम्हा सगळ्यांचं सैलानी बाबा संदलच्या दुसऱ्या भागामध्ये खूप खूप स्वागत आहे. पहिल्या भागात आपण सैलानी बाबांच्या दर्ग्याचे दर्शन घेतले, त्याचबरोबर तिथे असलेल्या इतर स्थानांचे सुद्धा दर्शन घेतले, सैलानी बाबांच्या वाघजाळीचे दर्शन घेतले. या भागामध्ये आपण सैलानी बाबांच्या झिऱ्याचे दर्शन घेऊया. त्याचबरोबर आपण पिंपळगाव सराय इथे असलेल्या सैलानी बाबाच्या संदल घराचे दर्शन घेऊन मग सैलानी बाबांच्या संदलचेही दर्शन घेऊया. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आपण या भागामध्ये जाऊया. इकडे सैलानी बाबांचा झिरा आहे, समोर जाणार इकडे तर सैलानी बाबांचा मुख्य दर्गा सुद्धा आहे. पण आपलं दर्ग्याचं दर्शन झालं. झिऱ्याकडे जाणारा रस्ता आहे हा. हे बघा गर्दी. आता ना अनेक दुकानं आहेत, चादरे घेऊन जात आहेत म्हणून सोबत वाजंत्री आहेत. थोड्या वेळात आपण झिऱ्याकडे पोहोचू. आणि आपण सैलानी बाबांच्या झिऱ्याकडे येऊन पोहोचलो. इथे सुद्धा अंगावरून निंबू कापून टाकतात किंवा हे कपडे सुद्धा आंघोळ करून ते हे करून टाकतात, भारून टाकतात. या पाण्याने आंघोळ करतात. हे जे पाणी आहे ना, हे पुराण काळातलं इथे जे पहाडाच्या किंवा डोंगराच्या बाजूला आहे, त्यात बरेच असे मेडिसिनल झाडं आहेत, त्यांच्या मुळातून झिरपून ते सगळं कपडे खूप झाले तिथे नाही, इकडे आंघोळ करतात असं अंगावर घेऊन.
पाणीच पाणी झालं इथे. हा, इथे आहे सैलानी बाबांचा झिरा. या ठिकाणी तर हा आहे सैलानी बाबांचा झिरा अर्थात विहीर. यात बरेच झरे तुम्हाला दिसणार. ह्याच पाणीवर मग आंघोळ केली जाते आणि यातूनच असं धारणा आहे की तुमचं काही रोगराई असेल किंवा काही वाईट प्रभाव असतील तर ते दूर होतात, निगेटिव्ह एनर्जी दूर होते. हे आहे सैलानी बाबांची विहीर, सैलानी बाबांचा झिरा. आता हिला विहिरीचं स्वरूप आहे. आतनं छोटे छोटे सगळीकडून झरे लागले आहेत. हे असे काहीशी दिसते बघा, दर्शन घ्या. पाणी याच्यात भरपूर पाणी आहे, पण खरं तर यात सतत पाणीचा उपसा केला जातो, त्यामुळे ते पाणी खरं दिसत नाही. पण याला सैलानी बाबांचा झिरा असं म्हणतात. हे बघा, विहिरीच्या वरचं आहे. इथे आंघोळ करतात, निंबू कापतात. हो. आता आपण बाहेर जाऊया इथनं. गर्दी खूप आहे इकडे, कपडेच कपडे पडलेत. हे पाणी ना लोक घरी सुद्धा घेऊन जातात खरं तर सैलानी बाबांच्या झिऱ्याकडनं. खरं तर ते घरी पण घेऊन जातात, त्याच्यासाठी अशा बॉटल्स वगैरे मिळतात इकडं. मी निघलो आहे परत, पण येणाऱ्या आणि जाणाऱ्यांची भरपूर गर्दी आहे. इकडेही नारळ वगैरे, लोभान, काय काय गोष्टी तुम्हाला मिळतात. गर्दी खूप आहे. बाबांच्या झिऱ्याच्याच बाजूला इकडे एक झाड आहे. हे बघा, या झाडातूनही असं एका बाजूनं निघतात असं. हे बघा, आता त्याला पायऱ्या पण केल्या आहे सुंदर. हे बघा, मोठं झाड आहे, खूप मोठं. त्यालाही नमस्कार करा. जसं त्या भागातनं येतात आणि या भागातनं ते खाली निघतात. असं पायऱ्या केल्या आहेत आता. पूर्वी नव्हत्या या पायऱ्या, आता केल्या आहेत.
मैं भी, मेरा भी दिखा दो.
तुम्हाला निकालो डोंबिवली झालं तुझं दर्शन?
आए आए, डोंबिवली से आए हम लोग.
हे बघा, इकडे समोर रमजानी बाबांचा दर्गा आहे, पण त्याच्या आधी इकडे महादेव आहेत पुरातन असे, जे मी भरपूरदा तुम्हाला दाखवलं. तर तिथे गर्दी खूप आहे, इथूनच नमस्कार करा. इकडे हनुमंतराय आहे, त्यांनाही नमस्कार करा. इकडे समोरच जाणार तर रमजानी बाबांचा दर्गा सुद्धा आहे.
त्यांनाही नमस्कार करा इथनंच. तर आपण सैलानी बाबांच्या झिऱ्याचं दर्शन घेतलं. आता इथनं आपण थेट जाऊया संदल घराकडे, जे पिंपळगाव सराय गावामध्ये आहे. आणि सैलानी तिथनं ऑलमोस्ट, सैलानी बाबांची दर्गा तिथनं ऑलमोस्ट 1.5 ते 2 किलोमीटर आहे. त्यामध्ये नारळ आहेत, या बॉटलांमध्येच पाणी भरून घेऊन जातात लोक सैलानी बाबाच्या झिऱ्याचं. सो इथनं आता आपण पिंपळगाव सरायमध्ये जाऊया, संदल घराचं दर्शन घडवतो आणि तिथनं ऑलमोस्ट 8 ते 8:30 वाजता सैलानी बाबांचं संदल निघतो उंटींवरून. तो पाहण्यासाठी बरेच भाविक इकडे आजच्या दिवशी सुद्धा दाखल होतात. चला, सैलानी बाबा यात्रा दर्शनाचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि आजची ही गर्दी खूप भाविक आहे, खूप दोन्ही भागात पाहिलं तरी आज संदल आहे, त्यानिमित्तही बरेच भाविक येतात. म्हणजे आता पूर्वीसारखं नाही राहिलं. मला एक काकू सांगायचं, एक तिकडे एक मावशी होत्या, त्या सांगत होत्या खरं तर ते पूर्वी एक एक महिना लोक थांबायचे इथे शेतामध्ये मुक्काम करायचं, पण आता सगळं काही लोकांकडे वेळ नाही आहे आता खरं तर, त्यामुळे ते लगेच येतात गाडी करून आणि निघून जातात. चला आपण आता संदल घराकडे जातो आहोत, जे पिंपळगाव सराय गावामध्ये आहे. आपण जातो आहोत सैलानी बाबांच्या संदल घराकडे. आता हे सगळं सुरू झालं आहे. यात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी चालू होत होतं सगळं, पण आवाज खूप आहे इकडे. हे पहा, हा आकाश पाळणा सुरू आहे, इथे पण चालू आहे, हे पण हे वर खाली जातं ते आहे, भरपूर आहे. आणि इथे बर्री बाबांचा दर्गा आहे, त्यांनाही नमस्कार करा, त्यांचं दर्शन होईल आपलं. पटकन जाऊयात. हे बघा, इथलंच दर्शन घ्या. आज यात्रोत्सवाचा शेवटचा दिवस आहे. लावा तिथं नमस्कार करून आपणही निघूयात. बर्री बाबा महिला आहे तिथं. यात्रोत्सवानिमित्त गर्दीच गर्दी. हे बघा, इकडे असं झेंडे घेऊन आणि वाजत गाजत चादरे घेऊन जातात. हे बघा, हे बघा इकडे चादर आहे, त्यात मग प्रसाद असतो, त्यात पूजेचं साहित्य असतं. हे असं घेऊन जातात, अगदी सुंदर असं. म्हणजे जे जे इकडे येतात ते सगळेच ज्यांचं काही मागणं असतं, काही हे असतं ते, आणि त्याला नमस्कार करतात सगळे लोक. मग चला आपण जाऊया, नमस्कार करा तुम्ही. या भागात सैलानीचं बस स्टँड आहे तात्पुरतं या भागातलं, कारण 2 बस स्टँड आहे. तिकडे पण एक आहे जे मराठवाडा किंवा मग त्या भागातून जे लोक येतात त्यांच्यासाठी आहे. आणि हे पार्किंग आहे, हे आज तर अगदीच भरली आहे. इकडे मेन बॅरिगेट्स लावले आहेत आणि समोर मग 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर पिंपळगाव सराय आहे, जिथे सैलानी बाबांचं संदल घर आहे. तिथनंच मग सैलानी बाबाचा संदल निघतो. तर आता आपण तिकडेच जातो आहोत. आता बघूया कसं जाता येईल तर, किंवा मग पायदल जाऊया. चल, मुख्य रस्त्यावर एवढं ट्रॅफिक आहे की आम्ही चालतच जातो आहोत आता, ऑप्शनच नाही आहे, गर्दी खूप आहे.
ट्रॅफिक खूप आहे.
या दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूंना भाविकांच्या गाड्या आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या त्या गाड्या आहेत. आणि म्हणून मी पायीच निघालो आहे आता. अगदी लांबपर्यंत पिंपळगाव सराईच्याही पुढे या गाड्या उभ्या आहेत सगळ्या अशा रस्त्यावर, म्हणजे पार्किंगमध्ये तर आहेत सगळ्या, पार्किंग फुल झाल्या आहेत. तर पहा, मी म्हणत होतो ना, सैलानी बाबाच्या दर्ग्यावर जे शुभ्र रंगाचे फुलं येतात ते आणि गुलाबाचे फुलं ते इकडूनच येतात. इथे बरेच शेत आहे, तिकडे हे शुभ्र रंगाचे फुलं आणि गुलाबाचं उत्पादन घेतलं जातं शेतांमध्ये. आता संध्याकाळ झाली आहे, अजून आपल्याला 8:30 पर्यंत थांबायचं आहे. 5 वाजून 13 मिनटं झाले आहेत आता आणि मी पायीच निघालो आहे संदल घराकडे, पिंपळगाव सरायकडे, सैलानी बाबांच्या दर्ग्याकडून. दर्ग्याचं आपलं दर्शन झालं आहे, इतर स्थानांचंही झालं आहे. तर बघा बसेस जातात अशा, ही मलकापूरहून आली आहे, म्हणजे मलकापूर, Buldhana आणि चिखली या आगारांमधून इथे येण्यासाठी बसेस उपलब्ध आहे संदलच्या दिवशी. जे खामगावमधून पण असते, पण त्यांचं टायमिंगच नव्हते ठीक, म्हणून मी मग चिखलीला आलो. इथनं चिखली ऑलमोस्ट 23 किलोमीटर अंतरावर आहे. शेतामध्ये पण लोक राहतात तसं, बरेच शेत आहेत.
या भागामध्ये मी बरेच रामफळाचे झाडं पाहिले, बिब्यांचे झाडं आहेत तिकडे. बिब्या पण इथनं इथे किंवा रायपूर किंवा हातनी किंवा आसपासचे जे गावं आहेत तिकडनं इकडे विक्रीसाठी येतात. सकाळपासून शूट करतोय, आता निघालो आहे संदल घराकडे. डोक्यावर रुमाल बांधलाय मी, ऊन खूप होतं ना. मागच्या वर्षी तर मला ऊनच लागलं होतं, हीट स्ट्रोक झाला होता. आणि मुख्य रस्त्यातून चालत चालत आपण सैलानी बाबांच्या संदल घराकडे येऊन पोहोचलो, म्हणजे पिंपळगाव सराय गावाकडे. हे पिंपळगाव सराय गावचं प्रवेशद्वार आहे. प्रवेश करूया इथनं. इथनं सरळ जाऊयात. इकडे संदल घर आहे. हे पिंपळगाव सराय गाव आहे. इथे SBIची एक ब्रँच पण आहे, SBI Pimpalgaon Sarai शाखा. इकडे समोरच आहे संदल घर. असा बाहेरच रस्ता केला आहे. अनेक लोक लोकांना पाणी वगैरे सुद्धा देतात त्यांच्या घरासमोर, खाण्यापिण्याचंही देतात आजच्या दिवशी. इकडनं पिंपळगाव सराय करून जेव्हा आपण येतो तेव्हा मधात खूप मोठा गॅप आहे आणि मग इकडे आणखी घरं सुरू होतात. तर इकडे आणखी आपल्याला समोर जायचं आहे. तर या पिंपळगाव सराईच्या गल्ल्या आहेत आणि ह्या एवढ्या भरून जातात. संदल जेव्हा निघतो तेव्हा सगळीकडून लोक असतात आणि खूप सिक्युरिटी असते. संदल घराकडे जातो आहोत आपण आणि या रस्त्याने आपण सैलानी बाबांच्या संदल घराकडे येऊन पोहोचलो. हे स्थान आजही सैलानी बाबांच्या नावे आहे. इथे त्यांचा हुजरा आहे, इथे ते थांबायचे ते हे स्थान आहे. हे बघा, सैलानी बाबा संदल घर. जाऊयात आपण आत दर्शन. इथे सुद्धा बरेच भाविक येऊन थांबले आहे. हे आहे सैलानी बाबांचं संदल घर, त्यांचा हुजरा जो विदर्भातील Buldhana जिल्ह्यातील Buldhana तालुक्यातील पिंपळगाव सरायमध्ये आहे. हे लिहिलं सुद्धा आहे पहा. इथनंच सैलानी बाबांचं संदल अर्थात पालखी निघते.
संदल घरामध्ये प्रवेश करताच इथे सैलानी बाबांचा एक खूपच सुंदर असं पेंटिंग आहे. नमस्कार करा त्यांना, दर्शन घ्या. इथनं आपण प्रवेश केला आहे, तर आज जाऊयात आपण. इथेही सैलानी बाबांचा एक फोटो आहे. एक मिनिट,
हक सैलानी
या सैलानी,
बस बस,
हे बघा,
चलो भैया बाहर चलो, चलते रहो चलते रहो।
नमस्कार करा, दर्शन घ्या. सैलानी बाबांचा हुजरा आहे हा. वंदन करा, नमस्कार करा. सैलानी बाबाचं हे संदल घर, त्यातलं हा त्यांचं स्थान. नमस्कार करा. नमस्कार, नमस्कार. हो, सुंदर ना? अनेक भाविक येतात तिकडे, दर्शन घेतात. तुम्ही दर्शन घ्या. चलो चल बाहेर जाऊया. इथनं बाहेर जाण्यासाठीचा रस्ता केला. नमस्कार करा. चला आता इथनं रात्री 8:30 वाजताच्या सुमारास संदल निघेल उंटिनीवरून. त्यात मग सैलानी बाबांचे मानाची जे चादर असते ती असते, उटी चंदन असतं आणि इतर साहित्य असतं, ते याच संदलमधून मग पुढे उंटावरून तिकडे दर्ग्यामध्ये जाते. बरेच भाविक आहे आणि पोलीसही खूप आहे तिकडं. आता इकडे भरपूर गर्दी होईल. आता एवढी होईल की इथे जाण्यासाठी रस्ता नसेल. सूर्य मावळतो आहे आता. सैलानी बाबांच्या संदल घराचे दर्शन घेऊन मी इकडे येऊन थांबलो आहे. ही गल्ली आहे पिंपळगाव सराय गावमधली आणि इथनंच संदल रात्री निघतो, म्हणजे इथनंच जातो, तो पास होतो. मी आत्ता हे बघून घ्या कसे दिसते हे, कारण रात्री हे बिलकुलच दिसणार नाही. फक्त संदल जे जे उंटी नसणार त्यावर लाईट असतील, त्यामुळे मग मी आताच दाखवतो आहे आणि मी थांबलो आहे. तर आता ऑलमोस्ट 6 वाजले असतील, इकडे येऊन थांबलो आहे. ऑलमोस्ट वाजले असतील 7:45 आणि 7:45 वाजताचं हे दृश्य आहे पहा. 8:30 वाजेपर्यंत संदल इथनं निघेल, जे याच रोडने मग पुढे सैलानी बाबांच्या दर्ग्याकडे जाईल. सो संदल घरातून दर्ग्याकडे जाणारा हा रस्ता आहे. आम्ही इकडे असं बस थांबलो आहोत असं भिंतीकडे या ठिकाणी. पोलीस मित्र आहेत सगळे. हे सगळे माझे मित्र आहेत जे भुसावळवरून आलो आहेत स्पेशली सैलानी बाबांचं संदल पाहण्यासाठी. बरोबर?
हो.
कधी निघला होता?
दुपारी 2 वाजता पोहोचलो इथं.
2 वाजता. नेहमी येता की यावेळेस पहिल्यांदाच?
नाही, नेहमी नाही, आज पहिला वेळेस आलो.
आता 8 वाजलेत, ऑलमोस्ट 8:30-9 वाजता निघेल. आम्ही सगळे थांबलो तिकडे आणि बघूया आता तुम्हालाही दाखवतो. चल, thank you. आणि हे पण आहेत.
हैदराबाद.
तुम्ही कुठचे?
हैदराबाद.
हैदराबादवरून. कधी आला होता?
आम्ही 2 दिवस पहिले आलो होळीच्या नंतर.
होळीच्या नंतर? म्हणजे होळीचं ते होळीच्या दिवशीपासून ही यात्रा खरं सुरू होते, त्या दिवसापासून आलात.
होय होय.
आणि आता उद्याही थांबणार बहुतेक तुम्ही, कारण आज तर लेट होऊन जाईल.
आज लेट झाल्यानंतर उद्या सकाळी करून रिटर्न.
हो. तुम्ही पण हैदराबादचे?
नाही, निजामाबाद.
निजामाबाद.
हाँ, कल आए.
कधी आला होता? काल आला होता. नेहमी येता?
हाँ,
नेहमी नाही, नेहमीला काय म्हणतात, हर बार आते हो क्या? हर बार आते हो?
संदल को है.
हा, संदलला नेहमी येता.
हाँ, संदल.
ओके ओके, ठीक आहे. बरेच आहेत आणि खरं तर भारताच्या कानाकोपऱ्यातून आजच्या दिवशी आणि या यात्रेमध्ये अनेक जाती, धर्म, पंथ, परंपरेचे सगळेच सैलानी बाबांच्या या संदलमध्ये सहभागी होण्यासाठी, या यात्रोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी येतात आणि म्हणून आम्ही सगळे असे थांबलो आहोत तिथे. आता जेव्हा संदल येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवेल. सैलानी बाबांची पालखी आता गेली आहे, तिथे पूजा केली जाईल संदल घरामध्ये आणि मग ती त्यात सैलानी बाबांसाठी जी मानाची चादर आहे ती आणि मग इतर जे साहित्य आहे ते सगळं, चंदनाची उटी वगैरे ते सगळं उंटावरून परत तिकडे दर्ग्यामध्ये, त्यांच्या मुख्य दर्ग्यामध्ये आणण्यात येईल. त्याच्यासाठी सैलानी बाबा दर्ग्याचे मुख्य मुजावर सुद्धा आहेत, ते आता जात आहेत. आणि हा उंट संदल निघेल त्यानिमित्त फटाके फोडण्यात येत आहेत. ऑलमोस्ट आता 9:30 वाजले आहेत आणि आता थोड्या वेळातच सैलानी बाबांचा संदल सुद्धा येईल. बघा, आम्ही सगळे असं थांबलो आहोत.
आमच्या नाम नाम घेतो बोला.
तुझं नाव? तुझं काय नाव?
खिजर.
आणि तुम्ही चिखलीचे आहात दोघे?
चिखलीचा आम्ही. हे बघ संदल आला आता.
आता संदल आला आहे, थांबलो आहोत आम्ही. वेगवेगळे वाजंत्री वाजवत येत आहेत आणि सैलानी बाबांचा संदल येतो आहे. पहा, तुम्हाला सैलानी बाबाचा संदलचा उंट दिसेल. सैलानी बाबांचा जय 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 घोष होतो आहे. हे बघा उंट, दर्शन घ्या. यात सैलानी बाबांची मानाची चादर आहे. हे बघा, फुलं वाहूया. अगदी सुंदर उंट आहे, सजवलं आहे त्याला. लोक त्याच्यावर फुलांचा वर्षाव करत आहेत. नमस्कार करा. हे संपूर्ण दर्शन तुमच्या सगळ्यांसाठी.
दर्शन घ्या. आता हा उंट सैलानी बाबाच्या दर्ग्यात जाईल. उंटी नाही खरं तरी. गर्दी बघा तुम्ही, गर्दी भयानक गर्दी आहे इथे. आता संदल सैलानी बाबांच्या मुख्य दर्ग्यात पोहोचेल आणि तिथे काही पूजाविधी करण्यात येतील. हाच असतो सैलानी बाबांचा संदल. आता 9:45 झाले असणार आणि सैलानी बाबांचा संदल निघाला. जे मानाची उंटीण आहे ती सैलानी बाबांची चादर आणि चंदनाची उटी आणि इतर साहित्य घेऊन पूजाविधीसाठी तिकडे मुख्य दर्ग्यामध्ये निघून गेले. हे संदल घरामधून मुख्य दर्ग्यामध्ये जातात. तर तेव्हा हे सगळा सुंदरसा पालखी सोहळा होतो. तर आपण अगदी सुंदरसा सैलानी बाबांचा संदल पाहिला, त्याचबरोबर सैलानी बाबांचं दर्शन घेतलं. इथे जे इतर दर्गा आहेत त्यांचं सुद्धा दर्शन घेतले, वाघजाळी पाहिली किंवा सैलानी बाबांच्या झिऱ्याचं सुद्धा आपण दर्शन घेतले. तर सैलानी बाबा यात्रोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस संदल हा शेवटच्या दिवशी संदल असते आणि मग सैलानी बाबांची ही यात्रा 7 दिवसाची यात्रा संपते. त्याच्यानंतरही 2 दिवस ही यात्रा सुरू असते. फातिहा म्हणून एक असतं, ते वाचण्यात येतं, तर ते सुद्धा होतं. आणि अशी ही अगदी ऐतिहासिक आणि सुंदरशी यात्रा. मला खात्री आहे की तुम्हाला हे माझं यात्रा दर्शन आवडलं असेल. जर हे यात्रा दर्शन तुम्हाला आवडलं तर नेहमीप्रमाणे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठनं पाहतात, कुठल्या गावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, ते मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय सैलानी बाबा.
19 मिळतं आमची.
तर माझ्यासोबत एक दादा आहेत, ते सुद्धा सैलानी बाबांच्या दर्शनासाठीच आले आहे.
हां हां.
तुमचं काय नाव दादा आणि कुठले आहात?
अमृता. ना जवळा बाजार.
हे एक औंढा नागनाथच्या जवळ येतं जवळा बाजार खरं तर.
हां, औंढा.
आणि तिकडनं इकडे इकडे एक मिनटं, हां हे बघा इथनं ते थोडे व्यवस्थित दिसणार.
हां
तर आणि दर्शन झालं मग तुमचं?
हां. हो, कालच पहाटे.
आता आजच्या दिवशीही थांबणार आहेत, म्हणजे आज थांबतातच खरं तर सगळे भाविक संदलचं दर्शन करून मग यात्रा समाप्त होते.
सुंदरसं. हां. समाप्त.
धन्यवाद.
हां,
मी खरं तर नेहमी इकडे येतो या ठिकाणी आणि इकडे ना
बरोबर.
इकडे मी ना सगळे इंट्रोचे शूट करतो. तर हे ते मंदिर आहे, सुंदरसं छोटंसं मंदिर आहे. <clears throat> हे अवसरमोल दादांचं मंदिर आहे. इकडे त्यांचा एक फोटोही लावला आहे. माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये बॅक साईडला त्यांचा फोटो येतो. तर हे ते स्थान आहे. नमस्कार केला आहे मी त्यांना. खूप सुंदर त्यांचं शेतच आहे खरं तर, है ना. <laughs> या ताई आहेत आणि ह्या मला थोडं माहिती सांगत होत्या. खरं तर त्यांचंच शेत आहे ना, तुमचंच शेत आहे. तर इकडे म्हणून मग मी निवांत इकडे थांबतो कधी कधी, कारण हे स्थान खूप सुंदर आहे, खूप शांत आहे. कारण दर्गा या भागात आहे समोर आणि तिकडे खूप असं गोंगाट असतो, यात्रा चालू असते, त्यामुळे अनेक जण ते वाजत असतात काय काय, त्यामुळे आवाज भरपूर तिकडे येतो. पण हे जे स्थान आहे ना ते खूप सुंदर आहे. आणि हे ताई आहेत आणि हे छानपैकी मंदिर. आणि मी इथे नेहमी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा येतो. हा त्यांचा फोटो आहे, नमस्कार करा.